श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांती 2026 संक्रांत कशावर बसली आहे, संक्रांतीला कशाचे दान करावे, चुकूनही हा रंग कोणीही वापरू नये. संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केल्याने भरभरून आनंद मिळतो व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मंगळवारी 14 जानेवारी 2026 संक्रांत आहे. या दिवशी कोणते रंग वापरू नये, कशाचे दान करावे, सुवासिनी स्त्रियांनी कोणत्या चुका करू नये. मकर संक्रांत हा सण प्रत्येक सुवासिनी स्त्रिया व प्रत्येकाच्या आवडीचा सण आहे. सर्व सुवासिनी स्त्रिया सौभाग्य अलंकार घालून, वेगवेगळ्या साड्या घालून, बांगड्या, हळदी कुंकू, सुगड घेऊन पूजन करतात. सौभाग्य अखंड राहावे, मुलाबाळांचे आरोग्य चांगले राहावे, मुलाबाळांचे पतीची प्रगती व्हावी यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. या दिवशी आपण कोणते रंग वापरायचे नाहीत. प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या रंगावर संक्रांत येते, तसेच यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे, त्यासाठी पिवळे वस्त्र कोणीही घालू नये. संक्रांतीच्या दिवशी थोडेशा आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ घालून आंघोळ नक्की करा. संक्रांतीच्या दिवशी पांढरे तीळ हे नक्की दान करायचे आहेत. पांढरे तीळ दान केल्याने पापाचा नाश होतो, तसेच जीवनामध्ये सुख शांती मिळते. यासाठी पांढरे तीळ हे नक्की दान करा. यावर्षी संक्रांतीचे वाहन आहे वाघ आणि उपवाहन आहे घोडा. 2026ला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केले आहे. यावर्षी पिवळ्यावर संक्रांत आली आहे, त्यामुळे पिवळे वस्त्र कोणीही घालू नये. पिवळी साडी, पिवळा रुमाल किंवा पिवळे ब्लाऊज, पिवळे कोणतेही वस्त्र घालू नये. तुम्हाला वाटेल पिवळे वस्त्र, पिवळ्यावर संक्रांत आली आहे, त्यासाठी पिवळं काहीच घालायचं नाही का? हळद पिवळी आहे, चुडे पिवळे आहेत, तर कोणत्याही वस्तूवर संक्रांत आली नाही, वस्त्रावर आली आहे, त्यासाठी वस्त्र घालायचे नाही. पिवळ्या वस्तू तुम्ही वापरू शकता. पिवळे चुडे, हळदी कुंकू हे तुम्ही वापरू शकता. यावर्षी संक्रांत हातात गदा घेऊन आहे, कपाळी केशराचा टिळा लावून आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासासाठी तिने जाईचे फूल घेतले आहे, पायास भषण करत आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. सरप जातीचे आहे, सरप जातीचे असून भूषण अर्थी मोती धारण केले आहेत. वारनाव आणि नक्षत्र नाव आहे महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 47 आहे. संक्रांत पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. यावर्षी अशा पद्धतीने संक्रांत आहे, त्यासाठी कोणीही पिवळे वस्त्र धारण करू नका, पिवळे वस्त्र घालू नका. चुडे किंवा हळदी कुंकू, हळद पिवळीच आहे, हळदी कुंकू वापरू शकता, तुम्ही कोणतेही वस्तू वापरू शकता, फक्त शक्यतो वस्त्र कोणतेही पिवळे वापरू नका, कारण यावर्षी पिवळ्यावर संक्रांत आली आहे. त्यासाठी प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून ही आंघोळ नक्की करा, दान नक्की करा, थोडेसे तीळ नक्की दान करा, कारण तीळ दान केल्याने पापाचा नाश होतो. तसेच तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट अडचणी आहेत त्या नक्की दूर होतात. प्रत्येक वर्षी कोणत्याही वेगवेगळ्या रंगावर संक्रांत येते, तसेच यावर्षी पिवळ्या रंगावर आली आहे, त्यासाठी पिवळे रंग कोणीही वापरू नका. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ खूप छोटा होता, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंटही करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.